मेरीटाईम इंडिया म्हणजेच भारताच्या सागरी वाहतूक आणि व्यापाराच्या भविष्यासाठीची आर्थिक तरतूद या विषयावर जनजागृती करण्यासाठी मुंबईत काल जहाजबांधणी मंत्रालयानं एक रोड शो आयोजित केला होता. मुंबईत 27 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान इंडिया मेरीटाईम वीक साजरा केला जाणार आहे. त्याची तयारी म्हणून हा रोड शो आयोजित करण्यात आला होता. जहाजबांधणी विभागाचे संचालक श्याम जगन्नाथ आणि शिपिंग भारतीय निबंधक कार्यालयाचे कार्यकारी अध्यक्ष अरुण शर्मा यांच्यासह इतर मान्यवर या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. त्याशिवाय सरकारच्या वित्तीय संस्था, उद्योग जगत आणि बंदरं यांचे प्रतिनिधित्व करणारे 200 पेक्षा अधिक प्रतिनिधी या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. जहाजबांधणी क्षेत्रात स्वदेशी निर्मितीला अधिकाधिक वाव मिळावा, या क्षेत्रात गुंतवणूक वाढावी, या क्षेत्रातली आव्हानं समजून त्यावर उपाययोजना कराव्यात, अशा सर्व विषयांवर या रोड शो दरम्यान माहिती देण्यात आली.